आपण.
अच्छा, आता प्रॅक्टिकली विचार करायचा तुला? काल रात्री माझ्याबरोबर झोपताना तुला प्रॅक्टिकली विचार करायचा नव्हता? हा, जाम एक्सपिरियन्स वाटतोस तू.
डोकं फिरलंय का तुझं? अगं मी काय बोलतोय?
किती मुलींबरोबर झोपलायस असा?
डोकं फिरलंय तुझं श्रुती, डोकं फिरलंय, डोकं ठिकाणावर आहे तुझं. काय बोलतेस तू मगासपासून? हा, काय चाललंय हे? अशी रात्री मधूनच घरून निघून येतेस, ब्लॅकमेल काय करतेस, हट्ट काय धरतेस, हे चालवलंय काय? मी सांगितलं तुला घरी जाऊन गिफ्ट द्यायला? मी सांगितलं तुला माझा नंबर घ्यायला? मी सांगितलं तुला मला प्रपोज कर म्हणून? हा,
म्हणजे जबरदस्ती केली मी तुझ्यावर?
हो, केलीस तू जबरदस्ती.
आता हे पण बोल की काल रात्री पण जे पण झालं ते जबरदस्तीच केलेले मी तुझ्यावर. बोल ना रे, काल रात्री पण मी तुझ्यावरती जबरदस्तीच केली होती ना? अरे मला वाटलं प्रेम करतोस रे तू माझ्यावर.
नाही करत तुझ्यावर प्रेम. I hate you, I fucking hate you. आपल्यामध्ये कधीच काहीच नाही होऊ शकत.
माझे आई वडील तिथे विचार करत असतील मी कुठे गेले मरायला.
मग जा ना त्यांच्याकडे, जा त्यांच्याकडे परत. कोणी बोलवलं तुला इकडे?
अरे प्रेम करते मी तुझ्याशी म्हणून आले.
नाही करत तुझ्यावर प्रेम.
मूर्ख आहे का रे मी?
हो, मूर्ख आहेस तू.